Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
कासारबेहळ येथे शेती पिकाचे व सिमेंट बंधारा फुटून मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान. महागाव तालुक्यातील कासारबेहळ सेवानगर परिसरामध्ये शुक्रवार रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे परिसरातील पैनगंगा नदी पूर आल्यामुळे कासारबेहळ सेवानगर येथील नाल्यालगतच्या शेतकऱ्याचे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे गजानन लांडगे, सेवानगर, शेत सर्वे नंबर 29 यांच्या शेतातील सिमेंट बंधारा फुटून मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले. नदीलगत असलेल्या या शेतकऱ्याचे कापूस, तूर पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कासारबेहळ सेवानगर येथील शेतकऱ्यांच्या शेतात नदी नाल्याचा पूर आल्याने शेतकऱ्याचे कापूस, सोयाबीन, तूर, ऊस व इतर पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. महसूल विभागाने त्वरित पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी शेतकरी करत आहे. तसेच कृषी विभागाने लक्ष देऊन सिमेंट बंधाऱ्यामुळे नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामा करून शेतकऱ्याला मदत देण्यात यावी, शेतकरी गजानन लांडगे करत आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.